नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका Mathur बोलतोय. काय मग माझी लय आठवण आली असेल तुम्हाला? अव मला पण तुमची लय आठवण आली बघा. तुम्हाला वाटलं असेल की Mathur कुठे गेलाय, लय दिवस झाला मैदानात दिसेना झालाय, काय माहिती कुठे गेलाय. माझं फॅन तर लय कट्टर आहेत. फॅन म्हणतात Mathur जर मैदानात नसला तर मैदान बघायला मज्जाच राहत नाही. सर्वजण माझ्यावर लय जीव लावतात बघा. अरे फॅन लोक माझं जीव की प्राण आहेत. पण काय सांगू मित्रांनो, आजारपणाने मला गाठलं. मी बघा मैदानात दिसत नव्हतो, त्याचं कारण मला लंपी झालता बघा. पण आता ह्यो Mathur तंदुरुस्त झालाय बघा. आता Mathur मैदानात गाजवायला सज्ज झालाय. तुमच्या सर्वांच्या लाडक्या मथुरला तुमच्या प्रेमाची गरज आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, हे Mathur संकट किती आली या मथुरच्या समोर, संकट किती आली या मथुरच्या समोर, त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद या मथुरमध्ये आहे. Mathur हा मथुरच आहे. पब्लिकचं ओरिजिनल भित्ताड म्हणतात बघा या मथुरला. Mathur म्हणजे तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी पळणारा हा Mathur, तुमच्या सर्वांचा लाडका Mathur. Mathur तुमच्यासारखाच लय जिद्दी आहे बघा. माझ्या मालकाचा मी जीव की प्राणच आहे बघा. जोपर्यंत निकाल रेषा दिसत नाही तोपर्यंत पळत सुटतो बघा ह्यो Mathur. माझ्या मालकासाठी पळतो बघा हा Mathur, तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी पळतो बघा हा Mathur. खरंच Mathur म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातलं एक नामवंत बैल तुमच्या डोळ्यासमोर येत असेल. अहो आला देखील पाहिजे, कारण या मथुरनं काळ गाजवून ठेवलाय बघा. आणि आता देखील काळ गाजवण्याची ताकद ठेवतो बघा हा Mathur. अहो ह्या मथुरचा फॅन काय हलका नाही. अहो घाटावर गेला तर लय मोठा फॅन बेस आहे. आणि मुंबईचं तर काळीजच म्हणायला लागेल. अरे बैलगाडी क्षेत्र गाजवून ठेवलंय बघा या मथुरनं. सगळ्यात पहिल्यांदा राहुलबाईचं मी आभार मानतो की या मथुरला तुमच्या गोट्यात आणलं आणि तुम्ही शिक्षण दिलं आणि मथुरला पळाय शिकवलं. अव या मथुरनं तुमचं नाव लय मोठे केलंय बघा, आणि अजून देखील मोठं करण्याची ताकद ठेवतो बघा Mathur. अहो खरंच Mathur म्हणजे पब्लिकचं ओरिजिनल भित्ताड आणि पब्लिकचं काळीजच म्हणा.
आता मी तुम्हाला एवढं सांगतो की हो मथुर आहे का नाही, मथुर लवकरच मैदान गाजवायला सज्ज होतोय बघा. आणि ते पण नव्या जोशात, नव्या ताकदीनं आणि नव्या उमेदीनं. न लवकरच भेटू बघा मैदानात आपण. या मथुरच्या फॅन लोकांना एवढंच सांगेल की काळजी करू नका भावांनो, मी अजून मैदान गाजवायला सज्ज आहे.